Maharashtra G B S news चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया सविस्तर बातम्या. धोंडी, तालुका जिल्हा परभणी येथे सुरू असलेला अखंड हरिनाम सप्ताह सोमवार दिनांक चोवीस तीन दोन हजार पंचवीस ते एकतीस तीन दोन हजार पंचवीस पर्यंत पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी या सप्ताहाचा लाभ घ्यावा. अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण तथा संगीत भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा मौजे धोंडी, तालुका जिल्हा परभणी येथे सुरू असलेला अखंड हरिनाम सप्ताह या कार्यक्रमाला पंच कर्षित भाविक भक्तांनी येऊन स्वभाव वाढव याची शोभा वाढवावी ही मौजे धोंडी गावाची आग्रहाची विनंती. दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस सोमवार रोजी हरिभक्त पारायण श्री अनंत महाराज शास्त्री दैठणकर यांच्या काल्याचे कीर्तन होईल. त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होईल. गावकरी मंडळींच्या वतीने पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी उपस्थित राहावे, कीर्तनाचा लाभ घ्यावा. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मुंजा लाड यांनी.
एवढा मोठा गावात काकडा असून त्या माऊल्या जर काकड्याला येत नसतील, हरिपाठाला येत नसतील, तर ते काय महाराज लक्षात ठेवा. हा पूर आहे, पूर महापूर आहे, आनंदाचा पूर आहे. आणि या